घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकांचा कुढावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. प्रभाते मनी राम चिंतित जावा. सकाळी उठल्याबरोबर पहिले रामाचं नामस्मरण करावं असं या श्लोकातून सांगितलं गेलेलं आहे. कारण सकाळी उठल्याबरोबर आपल्या मनाची आणि आजूबाजूला असलेल्या सर्व शक्तींची हायेस्ट लेवल ऑफ एनर्जी असते आणि अशा वेळेला त्या एनर्जीचे व्हायब्रेशन्स जेव्हा आपण राम नावाने भरवून टाकू तेव्हा आपोआपच आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडून येतील. म्हणूनच की काय असं म्हटलं गेलेलं आहे की प्रभाते मनी राम चिंतित जावा. Samarth Ramdas स्वामी आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचं याच्यातनं वर्णन करून सांगतायत की काय काय सांगू माझ्या रामाबद्दल. घनश्याम हा राम लावण्यरूपी, माझा घनश्यामासारखा असलेला राम म्हणजे घनाचा मेघाचा रंग जसा सावळा असतो तसा माझा सावळा राम असं सुद्धा आहे. आणि त्याच पद्धतीने घनश्याम म्हणजे आपला ढग कसा असतो, मऊ मऊ, अगदी मनाचा मवाळू दिनाचा दयाळू, संपूर्ण जीवसृष्टीला शांत करणारा, तृप्त करणारा, पावसाच्या धारांचा वर्षाव करणारा असा तो ढग, असा तो मेघ. आणि माझा राम सुद्धा अगदी त्या ढगाप्रमाणेच आहे हो. त्याचा रंग असा आहे आणि त्याचं रूप असं आहे की घनश्याम हा राम लावण्यरूपी, अगदी लावण्यासारखं रूप माझ्या प्रभू श्री रामचंद्रांचं आहे. त्याची कांती आणि त्याचं स्वरूप हे अगदी लावण्याने भरलेलं आहे की डोळे सुद्धा त्यांनी तृप्त होतील. त्याचा रंग जरी सावळा असला तरी त्याची कांतीच माझ्या मनाला तृप्त करून जाईल असा तो आहे. महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, माझा राम कसा आहे? महाधीर आहे, गंभीर आहे, प्रसंगी गंभीरही आहे, प्रसंगी मऊ मनाचाही आहे, प्रसंगी महाधीर दाखवणारा आहे आणि पूर्ण प्रतापी आहे.
मारीच, कुंभकर्ण, त्राटिका, खण, दूषण, कंबद, विराध, अहिरावण, महिरावण, मेघनाथ, माल्यवान, सुमती, माली. अहो किती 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 मोठी लिस्ट आहे.
माझ्या प्रभू श्री रामचंद्रांनी किती मोठा प्रताप तो दाखवलेला आहे. त्याच्या भक्तांना त्रास देणाऱ्या कितीतरी असुर, मायावी असुरांचा त्याने वध केला. ती वनवासात असताना सुद्धा माझ्या प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांच्या भक्तांचं रक्षण केलेलं आहे. आणि म्हणूनच म्हटलंय, करी संकटी सेवकांचा कुढावा. संकट आलं म्हणजे माझा प्रभू श्री रामचंद्र त्याच्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी तिथे आल्याखेरीज राहणार नाही. आणि म्हणूनच प्रभाते मनी राम चिंतित जावा. सकाळ झाली म्हणजे सर्वात पहिले माझ्या मनात माझ्या प्रभू श्री रामचंद्रांचंच नाव येऊ देत. त्याच्या चिंतनानेच माझ्या जीवनाची, माझ्या दिवसाची सुरुवात होऊ देत. Shree Ram Shree Ram Shree Ram. जय जय रघुवीर समर्थ.